MM न्यूज विटा.
आज भांबर्डे येथे हरीभक्त पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी वाचकग्रस्त तसेच पंचक्रोशीतील नागरिकही उपस्थित होते. किरण भगतसह मोनिका पाटील, MM न्यूज, विटा.
रामकृष्णारी. मी हरिभक्त पारायण भरत महाराज तवरडे या गावामध्ये गेले 9 वर्ष आणि यावर्षी 10वं वर्ष आहे. या 10व्या वर्षाचे हा ज्ञानेश्वरी नामयज्ञ पारायण सोहळा हा चालू आहे आणि आज या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यामध्ये कमीत कमी आपल्या या सप्त्यामध्ये 10 ते 15 वाचक बसलेले आहेत आणि उद्या कमीत कमी 25 ते 30 वाचक या 18व्या अध्यायामध्ये बसणार आहेत. यामध्ये गोड प्रत्येक वारकरी संप्रदायातले नामांकित कीर्तनकार या ठिकाणी येऊन आपली सेवा करतायत. नामांकित प्रवचनकार, नामांकित कलाकार, गायक मंडळी, वादक मंडळी आणि या गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने हा चालत असलेला नामयज्ञ सोहळा, या नामयज्ञ सोहळ्यामध्ये अतिशय आपल्याला आनंद होतो की दोन्ही वर्षामध्ये कधीही असा मोठा आनंद सोहळा झाला नाही. तो हा आनंद सोहळा या वर्षीमध्ये आपल्या सर्वांच्या संतांच्या साक्षात आपल्याला बघायला मिळतोय. रामकृष्ण.
ईश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अध्याय 18वा, 18वा अध्यायाला आपल्या सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला वाचायला बसायचं असेल त्यांनी येऊन वाचन करण्यासाठी बसा. जय जय देव निर्मळ निजन किल मंगळ जन्मजरा जलदाजळ प्रभजन. जय जय देव प्रबळ विधीड दामकोळ निगमाकृपळ फलप्रद. जय जय देव सफळ विद विषया वत्सल कलितकाळ कौतुकल कालातीत. जय जय देव निष्काळ बळ नित्या निष्किमळ मूलभूत. जय जय देव स्वप्रभो जगद्वन्द्याधर्मो गुणास्पदमो भवस्तु. जय जय देव निश्चळ चलिचात्मदेव गौरी मुरारी प्रिय. जय देव विश्वावे देव नेरुती.
जय जय देवी प्रभो
आदि गुरु संदर्भ. जय जय देवादित्व वर्णप्रो परिप्रिय निजनित भजनीय मायागम्य. ये कृष्ण रूप तुझे ये दानवी म्हणला देव म्हणजे
मार्याचा सागरो तवाच्या डगरू जगराचा सुधारू.